दुःखाचं डोंगर आल्यासारखं झालेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला काय वाटते, मी योग्य निर्णय घेतला का? कारण की कोण्याच मुलीला असं वाटणार नाही की आपलं घर सोडून आईवडिलांच्या घरी जावं म्हणून, मुलांचं शिक्षणाचं नुकसान व्हावं की काही. पण आता मी खूप परेशान झालेली आहे. हाय, कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. हे बघा, घर तर तुम्ही ओळखलंच असेल, कारण की मी आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलंच आहे, दाखवलेलंच आहे. माझ्या आईचं घर आहे आणि मी म्हणजे आता 8-10 दिवस झाले माझ्या आईच्याच घरी आहे. माझे ब्लॉग पण तुम्ही बघितलेच असतील. जास्त काही बोलली नाही मी, थोड्या थोड्या वेळच बोललेली आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे ब्लॉगमध्ये की मुलांची ट्युशन बघायला जात आहे म्हणून, मुलांच्या ट्युशनसाठी. आणि घरची परेशानी पण सांगितली मी का बरं आली, कारण की तुम्ही तर बघितलेलंच आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये माझं घरसुद्धा बघितलं. दाजीने छान कलरिंग वगैरे केली आणि छानपैकी सर्व घर केलेलं आहे. पत्रे वगैरे, पत्र्याला कलरिंग केलेली आहे, ते पण मी ब्लॉग कारणामुळे मी आलेली आहे आईकडे.
काही बनवलेले आहे.
आणि दीदी दादा आता म्हणत आहे, म्हणजे माझे मुलं, की आपल्याला घरी जायचं नाही आहे, त्यांच्या पप्पाच्या कारणामुळे आम्हाला घरी जायचं नाही असा विचार केला मुलांनी. पप्पाचं कारण काय ते मी तुम्हाला सांगणारच. कारण की कसं असते ना, जे दिसते तसं नसते असं म्हणतात ना, ते खरं आहे. कारण की परेशानी सर्वांनाच आहे, टेन्शन ना काही आहे. प्रत्येकाच्या घरात दुःख आहे, प्रत्येकाच्या घरात परेशानी आहे, प्रत्येकाच्या घरात काहीतरी अडचणी येतातच, असतातच. मी असं म्हणत नाही की माझ्याच मागे अडचणी आहेत आणि माझ्याच घरात काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून, पण नको कोणाच्या नशिबात ही परेशानी. म्हणूनच आजकाल आहे ना, आपण म्हणतो की चला मुली मिळत नाही मुलांसाठी लग्नाला, पण त्या आईवडिलांचं बरोबर आहे जे मुली देत नाहीत आणि म्हणतात की नको आमच्या मुलीचं आम्हाला लग्न करायचं नाही, शाळा शिकवायची आहे, नको तिच्या पायावर उभी राहणार, ती काहीतरी बनणार. कारण की त्यांना माहीत असते की लग्न झाल्यानंतर खूप परेशानी होते आणि मग नंतर त्या मुलीला पण सांभाळा आणि तिच्या मुलांना पण सांभाळा, खूप टेन्शन असते. म्हणून आजकाल जे काही आईवडील विचार करतात आणि जे काही त्यांचे निर्णय असतात ना त्यांच्या स्वतःच्या मुलीबद्दल की नको लग्न करायला नको, तिच्या मनाने जेव्हा ती म्हणेल तेव्हा, तेच निर्णय योग्य आहेत त्यांचे.
पण आमच्या वेळेस तसं काही नव्हतं आणि आम्हाला बोलतासुद्धा येत नव्हतं. आजकालच्या मुली हुशार आहेत, बोलू शकतात. तर असं आहे मग की दोन दोन मुलं घेऊन आता मी आईच्या घरी आहे. माझ्या आईच्या घरी आता 8 दिवस झाले मला. आणि चांगला जॉब होता माझा, तुम्ही बघितलेलंच आहे. जॉबवरचे पण मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही ते पण बघितले असतील. तर ते जॉब सोडून आली मी, कारण की आता माझा भाऊ म्हणते इथून तू जायचं नाही ताई, यायचं नाही, जाणं येणं बसनी पास काढा, हे करा ते करा, धावपळ, झडी पाण्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, नको, वेळ होते, रात्र होते, असं तसं, त्याच्यामुळे नाही करायची ड्युटी, सोडून दे. म्हणून मग मी सोडून दिली, जॉबच सोडून दिली मी आता. म्हटलं जाऊ द्या, नाही म्हणतात भाऊ तर राहिलं. तर कसं आहे ना, आईच्या घरीसुद्धा आता भावांचे लग्न झालेले नाही आहे, म्हणून बरं आहे परिस्थिती, नाहीतर कोणी भाऊ सांभाळू शकत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि आईच्या घरीसुद्धा सर्व कामं राहिलेले आहेत, हे घराचं काम राहिलेलं आहे, चौकडे सर्व खड्डे वगैरे पडलेले आहेत. आता हे माझ्या भावाने आज रेती वगैरे काढली, काम राहते त्याच्या घरातलं काम राहिलं करायचं. तर तुम्हाला मी आधीच्या म्हणजे ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे की दाजींनी म्हणजे दाजी कसं आहे ना, दाजी गेले बाहेरगावला आणि बाहेरगावला गेल्यानंतर बाहेरगावला गेले आणि बाहेरगावला गेल्यानंतर आहे ना, आम्ही खूप सारे म्हणजे खूप वेळ फोन वगैरे लावले. आदल्या एक आठवडाभर बोलले दाजी, पण नंतर आम्हाला पैसे वगैरे काही पाठवले नाही आणि खर्च पाणी पण नाही दिला घरी. आणि त्यानंतर फोन पण उचलत नव्हते, फोन पण नाही केला, काही नाही. मग जाऊ, तुम्हाला काय वाटते की मी आईच्या घरी येऊन योग्य केलं का?
तर ते आता.
तुमचं मत मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की मी आईच्या घरी मुलांना घेऊन आली आणि मुलांचं शिक्षण वगैरे आता थांबलेलं आहे, कोचिंग क्लास बघत आहे मुलांसाठी मी. आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन तर इथं नाही केली, तेच राहू दिली मी, कारण की पेपरसाठी घेऊन जाणार मुलांना आणि क्लास इथं लावणार आहे मुलांना. तर तुम्हाला काय वाटत आहे, मी मुलांना घेऊन इथं आल्यानंतर योग्य निर्णय घेतला की नाही, जॉब सोडून योग्य निर्णय घेतला की नाही, मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. कारण की तुम्ही माझं घर तर बघितलेलंच आहे आणि मला नाही असं वाटत की आपलं घर सोडून यावं आईवडिलांच्या घरी, आईवडिलांना परेशान करावं की काही. पण कसं आहे ना, माझी परेशानी ही मला माहीत आहे, मी सांगू शकत नाही तुम्हाला आता. पण दुःखाचं डोंगर आल्यासारखं झालेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला काय वाटते, मी योग्य निर्णय घेतला का? कारण की कोण्याच मुलीला असं वाटणार नाही की आपलं घर सोडून आईवडिलांच्या घरी जावं म्हणून, मुलांचं शिक्षणाचं नुकसान व्हावं की काही. पण आता मी खूप परेशान झालेली आहे आणि माझ्या मुलांचं शिक्षणसुद्धा करावायचं आहे मला. तिथं राहून मला नाही असं वाटत की काही योग्य होणार म्हणून. तरीसुद्धा तुमचा सपोर्ट राहू द्या.